मार सगळ्यांना मार.
आता वादळ झाले तिला पुरत नाही झालं.
आणि यो आमचा भुरुंगला, यो माझ्या भुरुंगला आणि मी चाललो आम्ही आता फिरायला.
अरे कोणतरी मध्ये नेलं ते कॅमेऱ्यात आलो पडले कोणची अरे
हा ना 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 ना.
बघ
अशूच्या इथं आलो आम्ही आणि य माझी बेबो भेटली बघा मला कच्ची जिंगडू बेबो ए बेबो.
बाहेर नेलते आम्ही फोटो काढायला तर गांपा दिला लगेच.
आता आमचा तिघांचा कर.
हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे. <laughs> ओ इकडं वा. आणि यो आमचा भुरुंगला, यो माझ्या भुरुंगला आणि मी चाललो आम्ही आता फिरायला. आणि आज आहे भाऊबीज. पहिले पिंशू आमची मगाशी झुकली, तिला आता घेते बिस्किट भरवून. तर चलो, पिंचीला भाऊच नाही. ओय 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 ओय. तुझी सिस्टर कुठे आहे? कुठे आहे तुझी सिस्टर? बाबा. तर चलो आता पिशूला बिस्किट भरवतो. मम्मी तिथं मटण आणि चिकन बनवतो. ताईना फरसाण भरला मम्मी. तर चलो आहे ना, पिंचूची आणि मम्मीची तयारी झालेली आहे.
बाईला
पिंचूला फोटो काढायला बाहेर नेलती, बाहेर नेलते आम्ही फोटो काढायला तर गांपा दिला लगेच.
बापाने तयारी केली बघ फोटो काढायला. निघला. आता आमचा तिघांचा कर मग फक्त माझं ना पुष्वायचं हे तुम्ही असं व्हायचं.
हा लाईट आला.
थांब थोडासा घे, थोडासा
आपला मोबाईल
तिथं असेल ना मोबाईल.
राहू दे, एकत्र गावले थोडा.
हे हे कोणतं आहे?
सगळ्यांच्या फोटो काढूया. घे आता बस.
हा तो जेवतो तो दाखव.
नको.
बटाटा मटण
सॉरी.
सुका सुका केले.
हा थोडासा लिंबू आणि
मी नक्कीच लागतं नाही कपड्या.
हे बघ, दोन येतात साडे.
कोणत्या ना
आशूचे एक आशू येईल ताव तिला दे, जाशील ताव तिथे येईल.
कोण येईल ना
आज पिशवी ती येशील मग.
येईल तो आता.
पार्सलच घेऊन जाऊ.
येतोय का मी पाठवले आशूची.
कमी कमी आवश्यक
आता लावू दे टिकली काय तुला आता
नाही बघ.
हा.
टिकलीचे काय प्रॉब्लेम?
टिकल्याची नाही ना सोपतो पप्पाला दाखव भाऊ बाबाच नको तू सापटात ना.
ही आतली साडी हा, ही बघ, ही आतली साडी आशूची. यांना तिघींना एकच कलर आहे.
ते काढूनच हवा साईडला.
हे पे पेशवाई कुठे आहे? पनवेलच आहे.
कोणाला काय का नाही आता मस्त.
कुठं आले ते? नाही, नाव ऐकू ना.
दीपकच्या समोर.
दीपकच्या समोर. हा बरोबर, पेशवाई.
जाम असतात पेशवाई.
माग पण द्यायचा
मागे त्यांच्या.
स्वरूपला ना.
हे
स्वरूपला माहिती का?
डोंगरात दिसतो काही ना रे बाबा.
ना टाईट पोट आहे ना, तर तसा काय तसा मी फिट आहो.
एकदम
पोट टाईट असल्यामुळं वाकव नाही.
नाही नाही, पण तुला तुला खेळताना पण वाक वाकला नसतं तर कसं जमल मग?
ना वागताय ना, एकदम याचा बॉल असला ना ग्राउंड ग्राउंड लेवलला बॉल तर गांडा तुम्ही
ये
टँकांची जाते.
नाही डांगाशी घालवलं ना अजून, घालवलं ना मी अजून डांगाशी.
का यो यो इकडे यो पण मार. ये स्वरूप ये.
थोडं बस
अरे मला ना आणून दिला, मी बोला चिकन तरी आणतो थोडासा. नकोच बोल.
माझी कुठं बाय करतो मी तुझे बोल.
ना मी मामा पुरता गेले अर्धा किलो असं त्याला.
हा, आत्या आम्ही पडला का बघ, आमची आत्या आहे.
चला बघू.
चला चला.
ए थांब थांब ए थांब.
बसा लगेच गेला. अरे पाट बीट काय मांडाचा बसाला.
ना बसव भाऊसाहेब दिवसाची दिवसाची असं तिची ना बोलणार
खाला
ना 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 नको रे बाबा नको.
ना खाला जरा.
बातच ना बोला तसे.
मी खाला जरा.
जरासा कुठं कुठं घाला.
इथंच खाला, दुसरी कुठंच ना खाला. इथंच तरी कुठं गेलं
इथंच लागत.
आ कडक कडक गोटी बँकेची.
मावशीला ना
नको वन मारतो ना ना वनव जे ना वनव.
आता काय ना बनव बाबा. आय हा हा हा. अरे बाबा बाबा ना ना लय मेहनत घेतली, लय मेहनत घेतली पायापराला, लय लय मेहनत घेतली पायापराला ही.
घेतो मी. ही साडी टाकून दे ना, डबल बोलाची साडी मध्ये बाबा.
मग साडीमध्ये घेऊन
नाही ही मेहनत लय मोठी होती, पायापराची मेहनत लय मोठी घेतलेली मामानी.
नाही वाटतं तसंच पडतो तो पाय. ए याद थांब थांब थांब.
मोठे आम्हाला वाकव पण नव्हता.
काय आता ए
इकडे आहे ना, मी आता बसले जेवायला.
काय लावला?
इकडे आम्ही टीव्ही लावतो आणि मम्मी तिकडे बसले. चलो.
महाबळेश्वरला थंडी एक नंबर.
अरे कोणतरी मध्ये ना दोन ते कॅमेऱ्यात आलो पडले कोणची अरे
हा ना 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 ना.
बघ
म्युझिक म्युझिक द्या रे. का आलू डाकू सारखे दिसतात दोन्ही पण.
बघी
तू तर शूर्पणखाच दिसतेस.
रावण खाऊ आई काय ना
काही ना हावरा साला मिठाई खाण्यासाठी जरा फरक होता. ऐक ग.
मग दरवर्षी बदलतो, मी यंदा बघ पाय बसला होते.
पाया
वाकावतं वाकावतं
त्यांना वाटलं पहिल्यांदा भरला.
ना ना वागतं वागतं पोऱ्या.
फोटो काढाय यावं या साईडची हो.
गुड इव्हनिंग सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आमचा ब्लॉग चालू झाला आहे संध्याकाळी चार वाजता. सोनट्यानं मी चालल्या भाऊबीजेला. पहिले जाऊ आशूच्या इथं, तिथून मग जाऊ आम्ही सुनताईच्या इथं, त्यानंतर श्वेताच्या इथं, पपिताईच्या इथं आहेत. आस्ती आस्ती जाऊ आम्ही सगळीकडे, तुम्ही बघत राहा. तर पहिले चाललो आशूच्या इथं, मग आम्ही तसं तसं त्या त्याच मार्गे जायत जाऊ. चलो चलते फिर डायरेक्ट आशू के घर पे, देखते क्या सोय पानी है उधर, कितना दारू बीरू लाया है. बाबा को टट्टू करके भेजेंगे, इसलिए वो बोला शाम को आना, दारू पी के जाना. तर चला आम्ही चाललो आता आशूच्या इथं. आमच्या जरा संध्याकाळी भाऊबीज, कारण की ऊन पण दुपारी भरपूर होता. बाबा आले तिरा मारतोय तरी पण संध्याकाळ होऊन पण. तर या पुढं बघत राहा तुम्ही, बाकी ब्लॉग चैताली कंटिन्यू. आशूच्या इथं आलो आम्ही आणि य माझी बेबो भेटली बघा मला. कच्ची जिंगडू बेबो ए बेबो बेबो कच्ची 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 उई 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 उई.
आय झिंगू मामा बघतो तिकडे मी चाय मग
जा बोले जा
ए माझ्या पोरीचे पाणी बस झाला.
बेब्बो ए बेब्बो
उठा चल उठ.
आई आई कच्ची कच्ची ली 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 ली.
जा मामाच्या बरोबर जाऊ, मामाच्या बरोबर जाऊ का मी?
ई
चाल मग मामाच्या बरोबर चल.
माझा जिंगडू. नाही नाही लाज नाही तर मी डायरेक्ट भंडारावर येईन, मी डायरेक्ट भंडारावर येईन.
थोडंसंच घे,
बघ ना नको.
मी तसंच ना लागलं
असला तर मग खाऊ दे रे.
थोडंसं आलं तर आलं तशी मी खाल्लंच टाकता.
ना खा तू आता खा.
अरे पहिले बाहेर
आला पहिले पाया बरोबर होतं.
सांगतोय का?
चंद्रुपला पाया पडा. अरे छोटे फोटो काढे चल.
कुठे रे बाबा?
ती खाली, ती खाली.
तिथं किती नाही.
ई ई त्या दिलेली आहे मम्मी सांगाल तिला काय करायचं आता.
हम्म.
या बाबा ना थांब थांब. अच्छा, अशी जायची असते, बरोबर दिसत ना?
भाऊंच्या लग्नाला अशी टाक.
फोन करून विचार के झाले.
निघाला मला नाही विचारत माझा बारका भाऊ.
इकडे सोंट्या बसला आता.
नाही तो जाणार मी. मग जाऊन काय?
बेबो ए बेबो
ऐकर ऐकर ऐकर.
बो हॅलो गाईज, मी लढते.
या या
हॅलो गा, अरे हो असती उलटी बेरशी पाय खेचून न्यायचे, पा पाय पाय खेचून न्यायचे सोंट्याला.
तुला पण करली का?
या, बाय बाय.
अय्यो बघ, इकडे बघ, खरंच करली म्हणतात.
सकाळीच पिली त्यांनी पाचची.
हो
लग्नाला नाही साडी टाकायला आला तू. दिवा दिराच्या लग्नाला टाईम आहे अजून.
लग्नाला.
ए, अरे, ए, मम्मी
असं साडी घेऊन फोटो काढतं का?
आताच आहे ना आम्ही आशूच्या ईशा निघून सुनताईच्या इथं आलो होतो. सुनताईची ईशा भाऊबीज करून भाऊंच्याशी निघलो. आता आम्ही उमरोलीला, कारण उमरोलीला श्वेताच्या इथं जायचं आहे अजून. बघू एक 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 असते असती, पण सगळ्या करून जायचं आहे, कारण की आपल्या सगळ्या रस्त्यालाच आहेत टोटली. उमरोली झाल्यानंतर डायरेक्ट जायचं पपिताईच्या इथं वाकडीला, तो पण रस्त्यान मग त्याच मार्गे निघायचा नितला असला शीतल सिसोच्या इथं. पहिले तिला फोन करायला लागेल, कुठे विचारायला लागेल.
चल पट गेल्या. आणि येतात ना आता मामा आलं मोदकच्या, आता मम्मी ओवाळतात.
मी वाटते ना.
ठीक आहे.
ये ये करून की.
आता समजला विचारण्याचं कारण खाली बसते का वरती. नको राहू दे ना, राहू दे.
नाही, राहू दे ना, चांगलं दिसतंय जरा आता होणार आहेस तू.
हा तो ते विसरलच नाही ना बाबा, मी काय नको एकदम हा हा तुमची बस बस.
थोडंसा का थोडस अरे हो. नको तुझ्या केसां पडते.
नाही बाबा आता मना बनवायला लागेल नाही बाबा.
आणि आता ना वाकलनचा मामा आलं, तर मम्मी घेतात ओलून.
फोटो काढ. म्हणजे कोणतीच पाहुण्याचा फोटो मामाच फोटो. मामा तर माझा काय
उभं राहा.
नको तेल नको लावू, नको सुका लाव थोडासा फक्त बस, एकदम भारी बस.
नको लावू. थोडासा का
ना ना गोड नको.
इकडं जा.
पक्की आहेस तू आगाव. लार तुझं तयार होती फक्त.
सगळी माकुली बघ ना इकडे बघ, नशीब साडी सोडली मी.
मग आगाव फुप फुप.
जे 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 ए जे चावू दे चावू दे. बाबा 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 हा आले आला आला आला. चिवताई आले चिवताई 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 दार उघड. बस झाला.
बंगालचा बाबा लावू. बाबा बंगाल फिरून आला ना नाद बगव्या कफनीवाला. कशी नाचतेस तू बघ, बोट कसं केलंय बघ. बाबा बंगाल फिरून ए बाबा बंगाल फिरून आला ना नाद बगव्या कफनीवाला.
नाची नाही
बाबा बंगाल फिरून आला ना नाद बगव्या कफनीवाला.
मम्मू दे.
आता असं आकरतस ग डोकरे.
मम्मू बोलले लगे कीर्तन केलं बरोबर समजते की पाणीच पेस्त बरोबर. बोलला पाहिजे मम्मू, मम्मू बोलला पाहिजे मम्मू. बघ लगे बोलू कसा तोंड पेस्त बघ मम्मूला.
ए ए ए यली यली
मम्मू
पाणी आवडतो.
आणि आताच आम्ही आहे ना वाकडीशी निघलो पपिताच्या इथून. आईला टिकलेले डेंजर लावले ना सगळे माझे. <laughs> टिकल्यांचा काय गणितच वेगळा झाले सगळा. पपिताच्या इशा निघलो, आता चालू शीतल शिसोच्या इथं. एक आठ वाजतील आम्हाला पोचायला तिथं. मग ती झाल्यावर डायरेक्ट घरी. बघू किती वाजता ना. आता शीतल शिसो कुठे आहे तिला फोन करतो पहिला, कारण टाइम भरपूर झाला. लावली पावडर बाबा बाबा एकदम जरासाच लाव. हा मस्त. हा केला भंडारा गेला केला. बस बस कमी केला भंडाराच केला डायरेक्ट.
दे ना लवकर लवकर पुऱ्या.
बाबा डायरेक्ट लवकर लवकर.
मार सगळ्यांना मार.
आता वादळ झाले तिला पुरत नाही झाला.
दे दे ठेवायचं याच्यात, याच्यात ठेव, ठेवायचं. पॅम्पर घातलाय तरी ती बरोबर कम्फर्टेबल चालते आज.
ए शिंगा
जा. आणि आमच्याकडे सगळी पाहुणे आलेले आहेत मस्तपैकी. हाय करा.
हॅलो यो जावा हटे आले.
गप्प बसा बाबा.
काल जेवलो नव्हतो.
काय झाला दोन वेळा खावटी मार पण जेव.
आमच्या आमच्या प्रसाद बनवतोय.
घाबरतोय पण त्यावर. ए डॅडू आला बा. दे लागल बिगल.
आणि ते चाललंय ओपनिंग पिंशूच्या कपड्यांची.
पिंचूला कपडे आणले पिंचूच्या मामाने, आपण ओपनिंग करू सध्या.
अगं बाई, तुझ्या मामाची रक्त असेल का नाही? हे भारी कपडे. अगं बाई,
कपडे के के नक्की
चंडे गोटे.
हम्म, त्या ख- प्रत्येकाची नावं लिहू ना खाली.
सागर ए ऋतिकदा, सागर भाऊ, परेश भाऊ, अभय भाऊ.
तिथंच कसं जागेवरती दोन दोन झाले. यो यो मग कोण आहे?
ऋतिकदा, अभय भाऊ, सागर भाऊ ना परेश भाऊ.
हा. ओके.
झालं चार.
मग हे बाकीचे आहे ते ये ये आहे ते.
बाकीची वाटून घ्या.
आम अमोल कुठे झाला?
ये इकडे बाजूला.
कुठेतरी कोपऱ्यात असेल बघ.
लगेच आता पूजाला घालीन ना मी.
भारी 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 होतं की पहिले बघ तिला.
हा बघू इकडे.
येईन लगेच.
सॉफ्ट आहे किती
त्याला मी आधी विचारून घेतलाय, वही बोललाय तो.
इकडे ही झोपली.
बघ.
आता तुझा पण आता घात नसता केला यालाच का?
ब्लॉक मध्ये ना. मी
आणि इकडं वळणी चालू आहे आता सध्या.
माणसांची.
लय लवकर झाल्या. टायमिंग पण बघू शकतात तुम्ही.
दरवर्षीप्रमाणे पिंजऱ्यांचे तांदूळ अटकतील म्हणून असंच टाकू
यो टायमिंग. आबाई बरोबर लवकर जेवून जातं.
अगं डोक्यावर फेकायचं चांगलं
ना केसांना.
डोक्यावर ना डोल्यान फेकाचं.
ना अटकू दे ना केसात तर बरोबर.
अगं किती ना लवकर गेला.
बहिणीचा आशीर्वाद भेटेल.
दुपारी येऊन गेलाय, कोणता तरी बर्थडे,
हम्म?
कोणता तरी बर्थडे दुपारी येऊन गेलाय तो.
तुला काय पाहिजे?
दुपारी आलता ना तो.
हे बेशीला पण
ना तो लवकर येतो, दरवर्षी लवकर येतो तो. लव- ना बड्डेचा ना काय बोलला. हा बड्डे हे बड्डे हे.
तो थांबला. हा बर्थडे म्हणून तो बोलला नाही तर थांबणार होता संध्याकाळी.
अरे पण मी व्हिडिओ ब्लॉगची आहे, तुम्ही गोंगाट कला करता?
तू का लावरी शाणे म्हणते.
तुला बोला बुप्पा अय्या अय्या.
खिची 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 बबडे. <laughs> हो ढपारी. सागर केस केपलो नाही.
हो.
ना
हा
का
केस कापलेले दिसतात तुला.
कोरियन बाय बनायचं आहे.
तो गोरिल्लाचा फोटो होता गो.
सेम ना.
अगं भरू जरा जास्त भरू दे ना गो.
जेवले म्हणून
नको डायबिटीज होल.
जेवण ना तर
जेवले म्हणून
तिला घाम फुटायला होता.
जेवण मी झाला बोलून लगेच
बाबा लय लांबशी बोलला डायरेक्ट बावल्या.
द्या तुम्ही.
मस्त वाटलं.
टाळ्या टाळ्या वाजव वाजव टाळ्या
मग यो के सेपरेट के
यो V I P आहे तो.
वाजव टाळ्या वाजव.
तू गप. तू ढापण्याकडे ढापण्याकडे तुम्ही माझी वाट लावी घेतली.
<laughs>
झाला काय?
याला सेपरेट बसवले बघ तिकडं.
लावा लागा वहिनी.
बाबा खा प्यारा जे प्यारा.
तिला लगेच आंबो.
तिलाच कला आम्हाला सगळ्यांना लावा.
हा
नाही करा अजून पाणी भरू.
अरे आला आपलं इथे उलटा जाऊ.
थांब पहिले पाया पडू दे.
हा, त्यांच्या त्यांचा होऊन दे.
आईला तर ना
पहिले मी होतो ना.
हा, दुसरा ऋतिक होता.
हा पहिला तू होता.
चांगली बायको भेटू दे.
बस.
लाडकी बायको लाड.
बॅटली ती चांगली वागवू दे, असं बोल ना, बॅटली ती चांगली वागवू दे.
बस चांबो.
हा, नवीन सर्व्हिस सेंटर मध्ये प्रगती होते.
नवीन सर्व्हिस सेंटर मध्ये प्रगती होऊन दे. ए सर्व्हिस सेंटर मध्ये प्रगती हो- नको नको ए ना, तू मोठा आहेस चाल्या, तू मोठा आहे ना, नको.
मग मोठा असला म्हणजे आजचे दिवस रोज थोडा येणार मी. परत कोण पाय रोज रोज थोडा तू होता
चलो क्रमाने या.
आता तू वहिनी, अरे वहिनी बोलते.
पहिला.
तू पाहिला.
मग काय झालं, राहू ना. वहिनी पण आई बहिणी समानच आहे ना.
हा.
हा.
बस झाली.
याला काय समजतंय? याला काय समजतंय?
आता तसा ना तो मोठा आहे चाल्या.
हो मग दादा आहे.
मग हा बाबा नवीन सर्व्हिस सेंटर मध्ये प्रगती होऊन दे ना, प्रगतीच वाहून दे ना, प्रगतीला नको आणू दे बस कंचे. बबडे बबडे मांकलला सांग बाबा, बबडी झाले गामडूम.
अरे त्या टाकले टाकण्यापेक्षा इकडे माझ्या वाटीने टाका ना इकडं.
कोणचं आहे? कोणचं आहे?
मी देतो.
नको.
चिटिंग
किशन जागा आहे वाटतं माझ्या जराशी.
हे ठेव.
जो केसात बरं दादा.
बाबा तिकडे.
ए घ्या वहिनी.
ए नारा तुझं ना
ए नको.
अरे ए मी किशन ठेवतो जागा माझे.
नको तर मी
पाचशे डबल आलं.
चायला तर म्हणा पाहिजे.
ओ फोटो काढा या.
Photo photo photo.